सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील रेडी हे एक छोटेसे गाव. या गावाचे पूर्वीचे नाव रेवतीनगर होते. 18 एप्रिल 1976ची एक घटना. एका रात्री खाणीत काम करणारे श्री सदानंद कांबळी, जे त्या खाणीत ट्रक ड्रायव्हर होते, ते आपले काम संपवून जात असता एका टेकडीवर आले. तिथे काही वेळ थांबून पुढे निघत असताना ट्रक काही केला सुरू होईना. शेवटी रात्र बरीच झाल्याने ते ट्रकमध्ये झोपी गेले. त्याच रात्री त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला. गणपतीने त्यांना स्वप्नात सांगितले, मी येथेच आहे, मला बाहेर काढ. त्यांना जाग आली तेव्हा पहाटेचे 4 वाजले होते. हे सर्व गावकऱ्यांना सांगावे म्हणून ते निघत असता रात्री बंद पडलेला ट्रक सकाळी पटकन सुरू झाला. त्यांनी जाऊन ही सर्व घटना गावकऱ्यांना सांगितली. एकमताने सर्व गावकऱ्यांनी लोकवस्तीपासून लांब पण समुद्रालगतच्या झाडाझुडपात त्या ठिकाणी खोदकामाला सुरुवात केली. बरेच खोदूनही मूर्तीचा काही ठाव ठिकाणा दिसेना म्हणून ग्रामदैवत श्री देवी माऊलीला कौल लावण्यात आला. मूर्ती दिसेपर्यंत खोदा असा कौल देवीने दिला असता त्यांनी खोदकाम चालू ठेवले. परंतु खूप खणून सुद्धा काही हाती न लागल्याने कांबळी निराश झाले. पुन्हा गणपतीने स्वप्नात येऊन तू योग्य ठिकाणी खोदत आहेस असा दृष्टांत दिल्याने त्यांना हुरूप आला. दुसऱ्या दिवशी खणत असता त्यांना सोंडेचा आणि कानाचा काही भाग दिसू लागला. पुढे खोदत असता त्यांना रचलेल्या चिऱ्याची भिंत लागली. एक एक चिरा बाजूला करताच आतमध्ये अवाढव्य आकाराचा 6 फुटाहून उंच व 4 फूट रुंद अशा महागणपतीचे त्यांना दर्शन झाले. आजूबाजूचे खोदकाम झाल्यावर काही अंतरावर उंदीरही आढळून आला. हाच तो रेडी गावचा द्विभुज श्री महागणपती.